नांदेड जिल्ह्यामधील श्री क्षेत्र माहूरगड येथे शेवटच्या श्रावण सोमवारानिमित्त व पोळा सणानिमित्त कैलास टेकडी येथे भाविकांची अलोट गर्दी झाली होती. श्री क्षेत्र माहूरगड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण सोमवार निमित्त कैलास टेकडी येथे भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेही अमावस्या असल्यामुळे प्रत्येक अमावस्येला सुद्धा कैलास टेकडी येथे दर्शनाकरिता अनेक भाविक यवतमाळ, उमरखेड, नांदेड, महागाव येथूनच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून येथे अमावस्येनिमित्त सुद्धा दर्शनासाठी येत असतात. श्रावण सोमवार, अमावस्या व पोळा असा एकत्रित हा सण आल्यामुळे शेवटच्या श्रावण सोमवारी कैलास टेकडी येथे अलोट गर्दी बघावयास मिळाली. माहूरगड हे तसंही देवी देवतांचं निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. नवरात्र, दत्तजयंती, राखी पौर्णिमा व आता अमावस्येला सुद्धा माहूरगड येथील श्री कैलास टेकडी येथे दर्शनासाठी भाविक येत असतात. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं व निसर्गरम्य वातावरण लाभलेल्या श्री क्षेत्र कैलास टेकडी या ठिकाणी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.